थोडीशी चर्चा झालेलीच आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं समोर आलेलो आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे भूमिपुत्र सन्माननीय डॉक्टर साहेब, त्यानंतर दुसरे भूमिपुत्र तेही डॉक्टर साहेब आहेत, सॉरी जरा नाव विसरलो आहे मी, हां हां. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अभंगरावजी बिरादार सर, आमचे सहकारी ज्ञानोबा Dr.Dnyanoba Mundhe सर, या शाळेचे मुख्याध्यापक, तसेच या शाळेचे सर्व शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण पुन्हा एकदा या ठिकाणी एका विशिष्ट हेतूने उभे राहिलो आहोत.
पुरी झालं ना.
मागे सुद्धा मी एक दोन कार्यक्रमाला या ठिकाणी आलो होतो. या गावाची एक परंपरा आहे की या गावामध्ये अनेक दानशूर व्यक्ती आहेत, अनेक दानशूर व्यक्ती आहेत. एकदा स्नेहसंमेलनाला आलो होतो, एक वेळा वह्या पुस्तके काहीतरी पाठ्यपुस्तकाचं वितरण होतं, गावकऱ्यांमार्फतच ते सुद्धा विद्यार्थ्यांना देण्यात आले होतं. यावरून असं लक्षात येतं की या गावामध्ये दान करणारं दातृत्व जे म्हणतात, सढळ हाताने मदत करण्याची वृत्ती या मातीत आहे, या भूमिपुत्रात आहे, या नागरिकामध्ये आहे. आणि खरोखर अतिशय उत्तम गुण आहे. माणसाला स्वार्थ तर आयुष्यभर आहे. माणूस मला पाहिजे, मला हवं, माझ्यासाठी हवं, फक्त मी, मी आणि मी, प्रत्येकाजवळ फक्त मी पण आहे. माझ्यासाठी संग्रह करणे, गोळा करणे, अधिक श्रीमंत होणे ही माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. परंतु आपण संग्रह करण्याबरोबर काहीतरी देणं लागतो किंवा मदत करण्याची वृत्ती सुद्धा आपल्याला निर्माण झाली पाहिजे. अर्थात स्वार्थ नको, परमार्थ किंवा निस्वार्थी भावना पाहिजे. आता सकाळी सकाळी सूर्य उगवतो पूर्वेला, आणि पूर्वेला सूर्य उगवल्यानंतर अख्खी पूर्ण धरती उजळून टाकतो. त्याचा प्रकाश पूर्ण अंधार बाजूला सारतो आणि पूर्ण धरती प्रकाशाने उजळून टाकतो. सूर्य कधी म्हणत नाही की याला प्रकाश नको, त्याला पाहिजे, त्याला देणार नाही, याला देणार आहे, असा दुजाभाव कधी सूर्याने केलाय का?
नाही.
संध्याकाळी चंद्राची शीतल छाया बघा, निस्वार्थी आहे. नदी बघा, पर्वतातून उगम पावते, समुद्राला मिळते आणि जाता जाता आपल्या दोन्हीही काठांना हिरवगार करून टाकते. आणि मग वाहतं पाणी, ते पाणी जंगलातील हिंस्र पशु असतील, पक्षी असतील, गाय बैल म्हैस असेल, कोणताही प्राणी तो पाणी पितो आणि तृप्त होतो. त्याचबरोबर त्या नदीच्या दोन्ही काठांना अनेक झाडं उगवतात आणि त्या झाडाला सुमधुर फळं लागतात आणि ही फळं तुमच्यासारखे बच्चे कंपनी जातात, झाडाला धोंडे मारतात, जांभळं तोडतात, आंबे तोडतात, आनंद वाटतो. आणि हे सगळं निस्वार्थीपणे. नदी निस्वार्थी आहे, चंद्र निस्वार्थी आहे, सूर्य निस्वार्थी आहे. म्हणून निसर्गामध्ये थोडासा अभ्यास करा, बारकाईनं अवलोकन करा, अनेक गोष्टीचं निसर्गातून ज्ञान मिळतं. जसं निसर्ग आपल्याला निस्वार्थी वागायला शिकवतं, तसं खरोखर तो निस्वार्थी गुण आपण घेतला पाहिजे. म्हणजेच केवळ संग्रह न करता दुसऱ्याला देण्याची वृत्ती निर्माण झाली पाहिजे. आणि आज सुद्धा मला असं थोडंसं कळलं की आमचे डॉक्टर साहेब थोडंसं शाळेला मदत करण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणून डॉक्टर साहेबाकडून तुम्ही असा लोकांना देण्याचा गुण घेतला पाहिजे, निस्वार्थीपणा बांधला पाहिजे, स्वार्थ सोडून दिला पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे जो व्यक्ती दान करतोय तसाच दान करण्याची वृत्ती आपणही शिकली पाहिजे. तसंच दान करायला.